देवगड तालुक्यातील जामसंडे पंचक्रोशीच्या ग्रामदैवता दिर्बादेवी माता आणि रामेश्वर महाराज यांची पुरातन देवालये जामसंडे येथे असून ती प्रसिद्ध मंदिरे मानली जातात. संपूर्ण जिल्हाभरातून भाविक लोक येथे दर्शनासाठी येत असतात. कार्तिक पौर्णिमेस जामसंडे येथे त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. यानिमित्त भरणाऱ्या यात्रेला भाविक बहुसंख्येने गर्दी करतात. व्यापाऱ्यांची विविध वस्तू, खाद्य, पेये, खेळणी, कपड्यांची अनेक दुकाने असल्याने मंदिर परिसरापासून दिर्बादेवी तिठ्यापर्यंत सर्वत्र मोठी गजबज असते. मंदिरे, रस्ते, घरे, पायवाटा यांच्या आकर्षक रोषणाई सजावटीमुळे परिसर अगदी झगमगून जातो. यात्रेच्या दिवशी पहाटेपासूनच सर्वत्र उत्साह ओसंडू लागतो. सकाळी देवीला उंची वस्त्रालंकाराने सजवून महापूजा होते आणि भाविक दर्शनासाठी रांगा लावतात. मग नवस फेडणे, नवस करणे, गाराणी इत्यादी कार्यक्रम सुरू होतो. यानंतर श्री रामेश्वर मंदिर विविध भजनी मंडळांच्या सुश्राव्य भजनांनी दुमदुमून जाते. अनेक स्थानिक भजनी बुवा या कार्यक्रमात आवर्जून सहभागी होतात. रात्री 12:30 ते 1 पर्यंत पोथी पुराण वाचन असते. रात्री सुमारे 1 वाजण्याच्या दरम्यान रामेश्वर मंदिरात सर्व मानकऱ्यांच्या हस्ते व्यासपूजा होते. त्यानंतर रात्री 1:30 ते 2 वाजण्याच्या दरम्यान मंदिरात पारंपरिक कीर्तनाचा कार्यक्रम होतो आणि मग सर्व मानकरी मंदिर परिसरातील सर्व देवतांना पोहे वाहतात. पहाटे 3:30च्या दरम्यान दीपोत्सव होतो. यावेळी मंदिरासमोरील उंच दीपमाळा दिवे लावून सजविले जाते. याचवेळी मानकरी मंडळी सर्व देवतांसमोर दीपप्रज्वलन करतात. पहाटे 4-4:30 पासून श्रीदेव रामेश्वराचा पालखी प्रदक्षिणा सोहळा सुरू होतो. यावेळी भाविकांचे नवस बोलणे, दरबार लोटणे, लोटांगणे घालणे इत्यादी धार्मिक विधी असतात. पालखी प्रदक्षिणा सोमसूत्री असून या दरम्यान सुमारे 19 ठिकाणी पालखी थांबते आणि भक्तगण त्या त्या ठिकाणी विविध भक्तिगीते, अभंग, भजने गाऊन पहाटेची अवघी प्रसन्न वेळा संगीतमय करून टाकतात. पहाटे सामान्यतः 5 ते 5:30 पर्यंत पालखी सोहळा रंगतो आणि शेवटी रामेश्वर मंदिरात सामूहिक आरती होऊन नवा दिवस उजाडता उजाडता 6 वाजण्याच्या दरम्यान संपूर्ण कार्यक्रमाची सांगता होते. अमित गोळवणकर, Kokan Now, Devgad.